नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत शेतावरती काजू लावण्यासाठी. तर आता शेतावरती आलो आहोत आम्ही. माझ्यासोबत आहेत मनीष, आई आहे आणि मनीषचे पप्पा आहेत. हे बघा, पाऊस आज जरा ऊन पडलाय. पावसाचं वातावरण थोडं कमी वाटतंय, आज ऊन जास्त पडलाय. हे बघा, कालपासून पाऊस खूप पडत होता, त्यामुळे पाणी साचलंय बघा खालीपर्यंत. इकडे ह्या ज्या ठिकाणी शेती करतात. हे बघा, आज दापोलीतून हे काजूची झाडं आणलं वेंगुर्ला 7 नंबरची. वेंगुर्ला 7ची बी जाडी असते, त्यामुळे आम्ही वेंगुर्ला 7 नंबरचे काजू आणलाय. हे बघा, हा वेंगुर्ला 7 नंबर काजू, याची बी जाडी असते आणि हा जास्त प्रमाणात आला तरी त्याची बीवरती काही परिणाम होत नाही, म्हणजे बी जाडी राहते. हे त्या काजू आणले, त्याच काजू लागला होता आहे. हे बघा, हे काजू आहेत ते 2 वर्षाचे काजू आहेत. सकाळी दापोलीतून जाऊन आणले ते. यावर्षी काही जास्त काजू लावलेत नाही, यावर्षी फक्त 15 काजू लावलेत. ठरवलं की दरवर्षी काजू लावायचेच. गेल्या वर्षी पण आम्ही काजू लावले होते. हे बघा, गेल्या वर्षी लावलेले काजू थोडे लहान होते, त्यामुळे त्यांची वाढ बरोबर झाली नाही. हे बघा, तुम्हाला दिसत असेलच, काजू एकदम लहानच आहेत. आणि मेच्या दरम्यान इकडे काजूंना पाणी भेटत नाही, त्यामुळे ते त्यांची वाढ होणे जरा मुश्किल आहे. तरी पण काजू जगलेत, हे चांगली गोष्ट आहे. हे बघा, आता हळूहळू काजूला पालवी फुटत जाईल. आता ह्या वर्षी यांना पाणी भेटलं का ते चांगल्या प्रकारे ते मस्त मोठे होतील. बघा, इथून वरपर्यंत काजू लावलेत आपले. इकडे वरती पण काजू आहेत. वरती मनीष आणि आई आहे, ते काजू लावतायत. मी पण जातो आता वरती काजू लावायला. हे बघा, हे साईडला भात करतात शेती. हे बघा, हे असंच ओसाड जमीन आहे, तिथे आम्ही काजू लावून टाकतो. जमिनीचा काय ना काही वापर झालाच पाहिजे. जिथे रिकामी जमीन असते तिथे काजू लावून टाकायचे.
आता नाही, पण जेव्हा आपलं वय होईल त्यावेळी खायला भेटतील. हे बघा, हे गेल्या वर्षी मी लावलेले काजू, म्हणजे हे 3-4 वर्ष झाले असतील ना, हे गावठी काजू आहेत. हे बघा, हे मी स्वतः काजू पिशवीमध्ये रोप तयार केला त्यांचा गावठी काजूंचा, नंतर ते इथे लावले होते शेतावरती, ते पण चांगल्या प्रकारे मोठे झालेत. हे बघा, इथे वरती पण काजू आहेत सभोवताली. इकडे साईडला नदी आहे इथे खाली, तिला पाणी येतं आता पावसाळ्यात. तेच पाणी आम्ही कधी कधी इथे शेतीसाठी वापरतो. जेव्हा पाऊस कमी असतो तेव्हा हे वरच्या नदीचं पाणी असतं तेच आम्ही शेतीसाठी खाली वापरतो. थोडी अजून दाखवतो तुम्हाला आपले काजू. आता जमिनीला उपल्या फुटल्यात, त्यामुळे पाणी जमीन ओली झाले चांगल्या पद्धतीने. हे बघा, हे काजू मोठं झालं होतं पण ते वरती तुटलंय, माकड वगैरे उड्या मारतात त्यामुळे ते असं झालंय. आज ऊन खूप लागतोय, मला वाटलं पाऊस असेल जरा थंडगार लागेल, पण नाही. इकडे वरती काजू लावतायत. हे बघा, हे वरती आई मनीष आणि मनीषचे पप्पा आहेत, ते काजू लावतायत. यावर्षी इकडे नवीन चोंड्यामध्ये काजू लावतो आम्ही. तिथे मी 10 काजू लावणार आणि खाली 5 काजू लावणार, म्हणजे 1915 काजू मी आणलेत. ते ह्या वर्षी लावून टाकू आम्ही. हे बघा, ह्यांना बाजूला काठी बांधले तर चांगलं गेलं. ह्यांना काठी बांधायला पाहिजे, म्हणजे उंचातून ते तुटणार नाही. हे बघा, इथे काजू लावून झालेत, त्यांच्यावर तसं साईडने पाय द्यायचं, म्हणजे ते चांगल्या पद्धतीने बसतात खाली. हे बघा, इथे काजू लावतायत, साईडून त्यांना पाय द्यायचं, त्यामुळे मग ते माती गच्च बसते. हा काजू कसा झाला झिरमाटला करपला? बघा, हा काजू आणि खड्डे असे पडलेत. हे
आपण इकडे चल.
बघा इथे.
काजू चांगल्या पद्धतीने मोठे वेगळे आहेत. मी बघूनच आणले होते काजू हे. दादा बोलला होता चांगलेच काजू बघून लावायचे यावर्षी, थोडेच लावायचे पण चांगले लावायचे. हो का? त्यांना चांगल्या पद्धतीने खत वगैरे घातलं ना तर हे चांगले मोठे होतात. ते आई काजू लावते, बघूया तिच्या हातात ती कसा काजू लावते. हे बघा,
मातीला मोजली.
ते वरचा शेंडा कुठे आला?
गेलं.
शेंडा उडवला वाटतं.
नाही.
हा असू दे, लाव.
लोट माती.
हा.
पावडा आणलं म्हणे.
हाताने का
पावडा.
पावडा कुठं आहे?
पावडर आणला ना काय नाही.
एवढं
माती काढ बघ, माती ही माती टाक, हा डोंगर येतो, हाता बिता घालाल.
तिथं किती आणलं?
हा इथं 10 आहेत ना,
भात वर अजून दोन हवे तिकडे आहेत तिकडे. आहेत ना खरं.
आहेत ना, लावून टाकू इथं पण.
खाली खाली.
यावर्षी 15 लावू, पुढच्या वर्षी अजून लावू, नंतर आपल्याला काजू खायला पाहिजेत ना. बघा, ही पण जागा आपलीच आहे. इकडे पुढे इथं पण काजू लावायचे आहेत, ते पुढच्या वर्षी लावून टाकू. यावर्षी 15 आणले होते, लावू हळूहळू पूर्ण जागा भरून टाकू काजू लावून लावून. बघा, त्यांची सुरुवात काजू लावायची पद्धत म्हणजे सुरुवात मी केली होती, नंतर हळूहळू दादाने वगैरे मदत केली. हे बघा, हे पण इकडे काजू आहे. इथे खाली नदी आहे, नदी म्हणजे छोटासा परा आहे असा. हे बघा, दिसतंय पाणी इकडे. इथून पाणी मे महिन्यात त्याला पाणी काहीच नसतं, एकदम सुका सुका असतो इकडचा भाग. तरी पण मी ह्या वर्षी एप्रिल नाही मार्च नंतर मी ह्यांना पाणी घालतो कलशी कलशी आणून. काजू कसे डोंगरा ठिकाणी आहेत ना, त्यामुळे त्यांना पाणी घालायला लागतं.
आता आमचे ह्या ठिकाणी तरी पण 50 ते 55 झाडं आहेत आमची काजूची. आंबा लावत नाही आम्ही, कारण की आंब्याला माकडं वगैरे ठेवत नाही. जरी आंबा मोठा झाला, त्याला आंबे आले, तरी पण रानातले जे प्राणी आहेत ते आंबे ठेवत नाही. ठेवत एकदम समोरच डोंगर आहे, एकदम हिरवगार झालंय. पावसाचं वातावरणच चांगलं असतं एकदम. हे पुढच्या वर्षी आम्ही हेच, गेल्या वर्षी आम्ही हे काजू लावले होतं. तुम्ही मागे व्हिडिओ बघितले असेलच, नसती बघितली तर बघा जाऊन. हे बघा, यावर्षी या काजूवरती बिया आल्या होत्या, तरी पण 10-15 बिया होत्या. म्हणजे हे गेल्या वर्षी 2 वर्ष अगोदर लावलं होतं, पण ते चांगलं झालंय. यांना खत पाणी टाकलं ना तर अजून ते चांगलं होईल हे काजू. हे बघा, इकडे समोर शेती करतात, भाताची लागवण करतात. भात आणि नाचणी असते. नाचणीचे प्रमाण कमी आहे आमच्याकडे, भात जास्त पिकवतात. पावसातून फिरायला पण चांगलं वाटतं जरा. हे बघा, सकाळी पाऊस खूप होता, मला वाटलं पाऊस जाणार नाही दिवसभर, पण पाऊस गेला आणि त्यामुळे आम्हाला झाडं लावायला भेटली. हे गावठी काजू आहेत. भाताचे काजू म्हणजे आपण जे कलम आणतो ते जास्तीत जास्त 7 ते 8 वर्ष फल देतात चांगल्या पद्धतीने, नंतर त्यांचे फल देणं कमी होतं. पण हे गावठी काजू तसं नाही. गावठी काजू एकदा मोठे झाले का ते खूप मोठे होतात, मग ते सतत बिया देत असतात आणि त्यांच्या वाढण्याची जी क्षमता आहे ती पण जास्त असते. मी यावर्षी गावठी काजू लावले नाही, कारण की दापोलीचा आणला होतो विकत काजू, त्यामुळे गावठी काजू लावले नाही मी. नाहीतर मी दरवर्षी 50 ते 100 काजू लावतो आणि गावातील काही लोक आहेत त्यांना देऊन टाकतो. मग थोडे काजू मी लावतो, बाकीचे देऊन टाकतो. मला काजू लावायची म्हणजे झाड लावायची जाम खूप आवड आहे. हे बघा, काजूवरती घरटा बांधलाय चिमणीने. केवढंसं घरट आहे लहान एकदम. आतमध्ये काय आहे का? काय नाही. हे बघा, एकदम छोटं घरट आहे. पक्ष्यांना पण एक वेगळीच कला असते. पावसातून असं घरटं बांधलं नाही पानाखाली एकदम, जेणेकरून पाऊस लागू नये. असं घरटं कोण माणूस पण करू शकणार नाही. <laughs> तर मित्रांनो, आता काम करून मला लागले ताण, तर मी आता जातो तर पाणी आणायला शेत नदीवरती. इकडनं वरती नदी आहे आपल्या इथे, त्या नदीवरती आता पाणी भरायला जातो. खूप घाम आला काम करून करून. हे बघा, इकडे वरती आपली छोटी नदी आहे इथे वरती. इथूनच आम्ही शेताला पाणी नेतो. तुम्हाला दाखवतो केवढी नदी आहे. नदी म्हणजे छोटा पराच आहे म्हणा. हे बघा, ही एक प्रकारची भाजी असते ही, तिला काहीतरी म्हणतात. हे बघा, हा जो पाट आहे हा इथला, ह्या पाटाने पाणी जातं शेताला. जेव्हा पाऊस कमी पडतो त्यावेळी ह्या पाटाने पाणी जातं शेताला. हे बघा, आता पाणी नदीत. हे बघा, इथे रात्रीची काली खेकडी असतात, ती मिळतात, मोठे मोठे असतात. हे बघा, ही नदी आहे. पावसाळ्याचं पाणी इकडे खूप असतं, तेव्हा नदीला कोण येऊ शकत नाही, एवढं पाणी असतं इथून. तर मी वरती चढतो. इथे खाली आपल्या शेत आहेत. ही बॉटल आणले, तिच्यात मनीषा आणि आईला पाणी पाहिजे होता, म्हणून पाणी आले. हे बघा, हे पाणी थंडगार आहे, पावसाचं पाणी मस्त. मे महिन्यात पण पाणी मी इथूनच घालतो काजूंना. म्हणजे हा पाणी मार्च महिन्यापर्यंत असतो, नंतरला कमी कमी होतो. हे बघा, इथून ह्या दगडातून पाणी येतं, वरतून मोठं हे आहे काढा म्हणजे कातल आहे हे. इथून मी आता पाणी भरतो. हे बघा, नदीमध्ये छोटे छोटे मासे आलेत, त्यांना बेडूक मासे म्हणतात. इथे असतीलच, तुम्हाला दिसतात का नाही माहित नाही. हे बघा, मी पाणी इथे वरती भरतो. इथे इथे पाणी इथे बॉटल लावतो अशी. मला पण भूकच लागली आहे. हे बघा, आपली बॉटल भरली आहे.
बघा, हे आहेत ना, त्यांना खुबी म्हणतात. काही लोक हे पण खातात खुबी. हे बघा, ही असते खुबी. ही कातलाला जास्त प्रमाणात आढळते. कातलावरती तसे चिपकून बसतात. हे बघा, हे असे ह्याच्यावर मोठे मोठे असतात. आज खूप काम केलं, कंटाळलो. बरोबर का? चला, बॉटल भरलेली आहे, मी जातो आता, आईला पाणी देतो. तिथून नंतरला मी थोड्या वेळात काजू लावून झाले का घरीच निघू. आता एक पण वाजेल थोड्या वेळाने. तर चला, परत जातो शेतावरती, बघूया. मित्रांनो, हे बघा, हे आता यावर्षीचे काजू इथे लावून झालेत. आई वगैरे खाली गेले खालच्या शेतामध्ये काजू लावायला. हे बघा, हे ह्या वर्षी काजू लावलेले आहेत. हे काजू ते सर्व एका लाईनीत लावलेत जवळ जवळच. चला तर आता खाली खाली 3 काजू बाकी आहेत लावायचे. आता ते 3 काजू लावू, नंतरला आपण घरी निघू. चला, मी पाणी आणलाय तो आईला देतो.
वरून आलो का लगेच.
आई मनीष बसलेत बांधावरती.
हा, आम्ही काढलं, काढून घेतलं म्हणजे पहिलाच असतो.
हे पाणी
चांगला आहे.
चांगला म्हणजे नदीचं पाणी आहे, थंडगार.
गेला.
हो मग नदीत गेलो पाणी पिऊन येणार नाही.
चला.
चला तर जरा थोडं काम करतो मी.
संध्याकाळची व्हिडिओ करतो
अरे घे. अरे
पारे फावडा नाही तर आणलंच नाही.
ए बाई, चला.
काम तिथं लावून दे. खायला लागेल. हो, ये
त्याला मास्तर लागेल लवकर.
हो, माती टाकायला लागेल.
पुराण ना.
पुराण काजूंना पुराण घ्यायला लागेल ह्या वर्षी. गेल्या वर्षीचे काजू आहेत त्यांना ह्या वर्षी पुराण घ्यायला लागेल. मी इथे खड्डा पाडतोय. शेवटचे 3 काजू राहिले ते लावून टाकू आणि घरी जाऊ. परत शेतावरती यायला नको.
काय बडबडतो काय?
हे बघा,
अरे हा घे 12 घे आणि पटापट टाक.
जमीन ओली आहे त्यामुळे पटापट माती निघते.
हो मग.
गेल्या वर्षी ते काजू.
गेल्या वर्षी ते खड्डे पाडले तेव्हा सुकी माती होती,
अरे बस हा याला.
तेव्हा निघत नव्हती माती लगेच, तेव्हा खूप दमलो. यावर्षी एवढं काही नाही वाटत आहे. पावडा आणलं नाही त्यामुळे हाताने माती घ्यायला लागते आता. पावडा असतं तर पटापट झालं असतं. ठीक आहे, चालेल. शेवटची आता आहेत थोडीशी लावून टाकू, ती हाताने देखील लावून टाकू. माती ओली नकातून सगळी माती शिरेल.
इथे बेली होती.
कुठे गेली आहे?
हे घे, तुम्हाला.
इथे बेली नाही, दगड आहे. ठीक आहे म्हणजे.
हे घे, हे.
ठीक आहे.
बस झाला आता.
मग झाला.
बघा अरे फास्ट खड्डा पडला मी.
गेल्या वर्षीचा होता.
हो, गेल्या वर्षी असं नाही, ह्या वर्षीचा.
आणि गेल्या वर्षी काजू नेला म्हणून तिथे लावले.
हो, मेहनत लागते यासाठी.
संध्याकाळी एक दिवस लागतो. पाऊस येणार नाही वाटतं.
आज पाऊस नाही आहे. बरं आज आणलो काजू.
त्यांचा भात मोठा झालाय.
जा लावणी कर.
काजू होतो पण आई नको होतो.
दाण्याचे ना चाललं असतं.
मी पाणी ठेवलं असतं. त्यांचं त्यांना काम कमी झालं असतं.
झाला खड्डा, बघ किती खड्डा आहे.
बरं झाला तो पाडला.
थांब, माणूस आहे.
आम्ही कुठं म्हटलं जनावर.
कुठं आहे माझं?
अंदा. भले. ए.
हा सोडतो म्हणजे बोलते काय हा. तर मित्रांनो, हा शेवटचा काजू आहे, तो लावून झाला आहे. आणि आता आम्ही निघालो घरी थोड्याच वेळात.
ते बघा सांग.
माझी बाग इथं.
पावडं नाही आणलं नाही तर लगेच झालं असतं.